नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग सैंधव सिंधू पडलिया जो क्षणू धनंजया तेणे विरेची की उरावया कारण काई. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा ओवी क्रमांक एक हजार तीनशे ऐंशी. अठराव्या अध्यायामध्ये गीतेतला संवाद संपत येत असताना भगवंतांचे समारोपाचे म्हणावेत अशा प्रकारचे उद्गार येतात. त्यामध्ये कर्म करण्याचा उल्लेख तर येतोच, पण त्या उल्लेखाला भक्ती आणि अद्वैत या दोहोंची जोड दिलेली आढळते. कर्म करणं हे टळत नाही, तेव्हा माणसानं या जगातलं आपलं प्राप्त कर्तव्य केलं पाहिजे. ही गीतेची महत्त्वाची शिकवणूक आहे. त्या कर्माचरणाला अध्यात्माच्या दृष्टीनं वरच्या पातळीवर नेण्यासाठी कर्म करताना फलाची कोणतीही आसक्ती ठेवू नये किंवा मी अमुक केलं असा अहंकाराचा भाव धरू नये, असं पुन्हा पुन्हा म्हटलेलं आहे. या धारणेला अद्वैताची जोड दिली जाते, तेव्हा ते कर्म ज्ञानाच्या पायरीवर आरूढ होतं आणि मग कर्म, भक्ती आणि ज्ञान ही तीनही एकरूप होऊन जातात. यातली अद्वैताची धारणा ही आध्यात्मिक दृष्टीनं अखेरची पायरी आहे. हे अद्वैत कसं साधलं जातं याची मोठी बहारदार वर्णनं ज्ञानदेव जागोजागी करतात आणि त्यासाठी कुणालाही सहज समजतील अशी उदाहरणं ते घेतात. भगवंतांनी इथे अर्जुनाला म्हटलं आहे, तू माझ्या ठाई मन ठेव, माझा भक्त हो, मला वंदन कर. एवढं केल्यावर तू मला येऊन पोहोचशील हे मी तुला प्रतिज्ञापूर्वक सांगतो. परमेश्वराला जाऊन पोहोचणं याचा अर्थ ज्ञानदेवांच्या दृष्टीनं केवळ त्याचं दर्शन होणे नव्हे. केवळ दर्शनात भक्त आणि ईश्वर असं द्वैत आहे. ज्ञानदेवांनी केलेल्या गीतेच्या विवरणात द्वैताला कुठेही अवसर नाही. साधन कोणतंही असो, त्याची पूर्ती झाली की अद्वैताचा साक्षात्कार होणार अशी ग्वाही त्यांनी सर्वत्र दिलेली आहे. हे अद्वैत आपलंसं होणं हे ज्ञानी भक्ताच्या बाजूनं किती सोपं आहे हे समजावून देताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, मिठाचा खडा समुद्रात पडला की त्या क्षणासरशी तो विरण्यास प्रारंभ होतो, त्याच्या पाण्याशी एकरूप होऊन जातो. मिठानं पाण्याहून वेगळेपणानं उरावं असं शक्यच कसं आहे? तसं होण्याला काही कारणच नाही. मीठ आणि पाणी यांची एकरूपता होणं हे जितकं सहज स्वाभाविक आहे तितकंच जीवात्मा आणि परमात्मा यांचं ऐक्य हे स्वभावसिद्ध आहे असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.